नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आले बघा रानात खुरपायला, आता थोडंसं राहिलं आहे. हे बघा, हे नदीचं पाणी, सीना नदी, सगळे खड्डे खड्डे करून ठेवलेले आहेत. सीना नदी आहे ही. आतमध्ये उतरायला जागा नाही तिथं, सगळे काटं काटं आहेत, उतरायला जमत नाही आतमध्ये. जायचं होतं पण आता ते तिकडं जायला वेळ नाही तेवढा. वरतून बंधारा आहे, ह्याच्यावरती बंधारा आहे बघा. इथं हा रस्ता आहे, असा सरळ रस्ता आहे. दाजी उभा राहिले तिथं, त्याच्यावरती ना बंधारा आहे. पण ते बंधाऱ्याच्या वरती गेलं ना मग दिसतं बरोबर, इथून नाही दिसत. इथं खाली उतरले ना, वावरात उतरले ना, तर मग खाली यायला जागाच नाही, आतमध्ये पाण्याकडे जायला जागाच नाही. गेल्या वेळेस आलते तेव्हा पाणी नव्हतं, यावेळेस पाणी आहे आता नदीला. पण ते सुद्धा बघायला जायला तिकडच्यापेक्षा इथं मेलं जास्त काम आहे. काम तरी करायचं किती म्हणलं, इथं तरी जरा थोडेसे व्हिडिओ बनवून थोडे शांत. कसलं हाय तोच टाईम आणि हाय तेच काम, काम थोडी कमी होत असतं. नुसते टेन्शनच टेन्शन. पोरं तिकडं आहे तर दोघंच, त्यांच्या खाण्यापिण्याचे हाल. इथं राहावं तर इथं दाजीची तब्येत बरं वाटतं दाजीला. बघा त्यांचं काम चाललं आहे आता, ते कोळपून घेतात. थोडंसं कोळपून घेतलं ना इजी जात आहे जरासं. जमतंय. हे बघा किती काटं झालं आणि किती अडचण झाली. कुणी नसल ना तर अशी हालत होऊन बसते. नाही जमत, ढेकळं येतं जास्त. पण जास्त ढेकळं येतं. हे 2 तास सोडून द्या ना जपा, हे सोडून द्या 2 तास, मी घेते. जिथून इजी जात आहे तिथून घ्या. फुकट हात दुखायचे कामं त्यांचे पण कालच्यापासून हात दुखतोय म्हणतात. ते बघा हे सगळे येडे बाबळा उगावल्यात, सगळ्या बाबळा उगावल्यात, कुठं टणटणी आणि बाबळ. आणि हे हाताने तोडायला जमणार नाही हे, ह्याला ना JCBच लावायला लागेल. गेल्या वेळेस आलं ते तासभर लावलं होतं, पण काही तासाभरात काम झालंच नाही. काम झालं नाही म्हणून सोडून दिलं, काय करणार आता. आणि इथं कसं JCBला थांबायला माणूस नाही, तर वेळ नाही थांबायला असं होतं आहे. ह्यांना एकट्याला काय ठेवू शकत नाही इथं, त्यांना एकट्याला इथं ठेवायचं म्हणलं ना मुश्किलचं काम आहे. त्यांना एकट्याला इथं थांबू शकत नाही, ते टेन्शन येतं त्यांना एकट्याला इथं ठेवायचं म्हणलं तर. एक तर खाण्यापिण्याचे एकटे असले तर हाल होतात.
आणि प्लस मग माझं पण मन राहत नाही, जीव राहत नाही ते इथं एकटे असल्याच्या नंतर. तब्येत ठीक नसते ना त्यांची, आणि एकटे असले तर करणार खाणार कसे? आता मला म्हणते तर तू इथं थांब, आपण दोघं थांबू, पोरं राहू दे तिकडं. पोरं तिकडं राहून कसं जमणार? पोरांना तिकडं ठेवून नाही जमत ना. पोरांना इथंच एकतर खाण्यापिण्याचे हाल होते, तर दुसऱ्याच्या भरोशावर लेकरांना कसं ठेवायचं? तिथं पोरांना बघणारं कोणी नाही, शिटी आहे तिथं. बाहेरचं खाऊन खाऊन किती खाणार? मोठा पोरगा म्हणतो राहा मग मी काय हरकत नाही, मी मेस लावीन बाहेर, पण माझं मन होत नाही ना. उभा राहिले कधीची बसायला जागा असेल तर पण बसायला भीती वाटते इथं इचू काढायची. बिलकुल असं हे नाही, सगळं अडचण आहे, म्हणून भीती वाटते इथं बसायला. त्याच्यामुळे येत नाही इकडे जास्त. मी पहिल्यांदा आले, आज 6 दिवस झाले मी इकडं आलेले, पहिल्यांदा आले इकडं. ती भीती वाटते म्हणून. साप आहेत मोठमोठाले इथं, वारुळं इथं, त्याच्यामुळं मला इकडे येऊ वाटत नाही. आता ते बघा तिकडे गेले तेवढ्या लांब, तरी मला इथं एकटी उभी राहिले तर भीती वाटते नदीच्या कडेला. वावरं आहे तर पण कुणी नसतं एवढ्या लवकर, कुणी नसतंय वावरात, येत नाही तर लवकर. ते बघा तेवढं किती जवळच आहे तरी मला इथं बोलते तुमच्या संग तरी भीती वाटत. हे एकदा JCBने सगळं क्लिअर करून घेतलं ना, व्यवस्थित करून घेतलं ना, तर सगळं व्यवस्थित होऊन जाईल. जाऊ दे, अजून नवीन नवीन आहे ना, होता होता रांकीला लागेल. आता हे काढणार कसं, एवढं आयचन झालं आहे गवत काढणार कसं, त्यासाठी मधलं मधलं घेतलं आहे पेरून आणि बाकीचं तसंच ठेवून दिलेलं आहे. ते करून घेते आता, हे खुरपून घेते आता, व्हिडिओ बनवायचं बंद करते आता. ह्यांना पण जायचं आहे लांब, बाहेर जायचं आहे ह्यांना, थोडंसं काम आहे. त्यांना विचारलं आधी 2 व्हिडिओ बनवते म्हणलं आणि मग हे करते. तर नाही जास्त उगवलेलं, तर नाही उगवलं जास्त गावात, म्हणून तर झालं एवढं लवकर. जास्त गावात उगवलं असतं ना तर मग नसतं झालं. थोडं नाही, 2 एकर आहे. 2 एकराचे खुरपण 5-6 दिवसात दोघांनी करायचं, खायचं काम आहे का? तरी झालंय, आवरत आलंय सगळं. आता हे झालं की झालं, 1-2 तासाचं राहिलेलं आहे फक्त, नाहेरातलं आहे 2 तासाचं राहिलं आहे फक्त. हे झालं की टेन्शन गेलं मग. त्यांचे हात दुखत आहेत, ते कोळपं चालू चालू हात दुखतात त्यांचे, थकतात. त्यांना सवय नाही ना एवढी, सवय नाही तरी पण असू दे म्हणतात, काही हरकत नाही, मला राहायचंय म्हणजे राहायचंय इथं, चला त्यांच्या मनाने. आवड असते कोणाकोणाला, असं असतं, सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या थोडी असतात. पहिल्यापासूनच आवड होते म्हणून म्हणले गावची बायको केली. अनुष बाप्पा जमताय त्या साईडने?
जमतंय का? जाऊ दे, घ्या आडवं तेवढं, मी ह्याने खुरप्याने घेते मग. जसं असेल तसं घ्या. काट बघा खाली काट आहे तर चप्पल नाही तसे तर चपलात काट घुसत येतं. इकडं तूर पण चांगली आली आणि उडीद पण चांगला आला इकडं. तरी खत नाही. किती वर्ष झालं खत घातलेलं, खत नाही अजिबात. हे बघा दाजीचं चाललंय काम. ह्याने जरा कोळपून घेतलं ना तर फटाफट रान आवरतं, रान उरकल्या जातं. म्हणजे पाठीमागं खुरप्याने थोड्याशा टिकल्या हाणल्या तरी पण चालतंय. हे लय इजी पडतं. मोबाईल कुठं आहे दुसरा?
माझा माझ्या मला काय माहिती तू आणलाय.
माझ्यावाला. आणलेत ना दोन्ही मोबाईल मी.
मला काय माहिती, मी माझा माझा.
आले आले. इथं पाय पण फसतात आहे ना.
बांधाराचे दरवाजे नाही टाकले, दरवाजे टाकले ना तर इथपर्यंत पाणी.
इथपर्यंत पाणी येईन, वल्ल होतं सगळं. बंधारा बंद नाही केला, दरवाजा टाकले ना तर हे पाणी पर वावरात येतं. आता ह्याच्यावर आता उद्या परवा दिवशी निघणार इथून, ह्याच्यावर थेट 1-1.5 महिन्याने काढायच्या टायमालाच.